नमस्कार मित्रांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 23 जुलै, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा मीना म्हैस मार्केट दाखवतोय. तर म्हशी वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर आजचा जो बाजार आहे मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, या जोड्याला किती मागितला? 2.51ला मागितलेला आहे का? बरं. तर मित्रांनो, जाफर क्वालिटीच्या म्हशी बघू शकता तुम्ही. 2.51 ला मागितली गेलेली आहे. जोडा वगैरे चालू आहे त्यांचा व्यवहार. बघू आता कितीला होता व्यवहार.
10 साल के घणे ये, 10-10 साल के।
माल.
अरे कसम खा के मत ले दादा, कसम खा के मत ले.
माल ले खाली माल.
हाँ, रेशम है रेशम. हाँ, रेशम है रेशम.
रेशम है हाँ.
रेशम है, हाँ.
पहले माल तो भरे.
काय टेंशन ले रहे, पड़ी है कैसी है ये, मिल रही है नहीं, सोने जैसी पड़ी है.
किती झाला भाई व्यवहार?
देखने को मिल रही, देखने को.
2.51ला झालेला आहे का? बरं, कुठले आहे तुम्ही?
पाचोरा अंतुर्ली.
पाचोरा अंतुर्लीचे का? चालेल. तर मित्रांनो, हा जो जोडा तुम्हाला दाखवला त्याचा 2.51मध्ये सौदा झालेला आहे. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. इथं तुम्हाला अशाच मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी पाहायला भेटतील. तर म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो. आणि म्हशीचा बाजार बघा मित्रांनो, एकच नंबर असा बाजार आहे मित्रांनो, मोठा बाजार आहे हा. आणि या बाजारामध्ये, धुळेचा बाजारामध्ये तुम्हाला जी खाली म्हैस असते ना मित्रांनो 30-40 हजाराची, तिथून तर तुम्हाला 2 ते 3 लाखपर्यंत किमतीच्या तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला जुना मार्केटसुद्धा मी दाखवणार आहे मित्रांनो. सुरुवातीला तुम्हाला फक्त हे मीना बाजार दाखवून देतो की कशा क्वालिटीच्या म्हशी. इथले जे व्यापारी मित्रांनो, ते सहसा इथं किंमत वगैरे सांगत नाही. आता मागच्या आपण जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये एक जणाचं कमेंट आली होती की तुम्ही फक्त व्यापाऱ्याच्या म्हशी दाखवता. तर व्यापाऱ्याच्या म्हशी आम्ही दाखवत नाही मित्रांनो. आता हा जो बाजार आहे हा पूर्ण व्यापाऱ्यांचा बाजार आहे. इथं काही शेतकऱ्याच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटणार नाही. आणि जेवढं आपण घरून कमेंट करतो की फक्त तुम्ही व्यापाऱ्यांचे दाखवता, दुसऱ्याचे कोणी दाखवत नाही, तर बाजारामध्ये फिरणं पण तेवढं सोपं नाही मित्रांनो. हे बघू शकता बुटांच्या कंडिशन कशी झालेली आहे, चिखल आहे पूर्ण बाजारामध्ये. तर फक्त घरी बसून नुसतं कमेंट नका करा तुम्ही.
एवढं फिरावं लागतं मित्रांनो आम्हाला पण. आणि इथले जे व्यापारी, आगारकडचे व्यापारी मित्रांनो, एकदम जे त्यांचं बोलणं आहे मित्रांनो, एकदम वेगळं बोलणं आहे. त्यामुळे ते ना व्यवस्थित किंमत दीप आपल्याला इथं सांगत नाही. जी 1 लाखाची म्हैस असते मित्रांनो, 1 लाख रुपयाची, तिची किंमत ती आता 2 लाख रुपये सांगतात, 1.5 लाख रुपये सांगतात. त्यामुळे आपण त्यांना किंमत वगैरे विचारत नाही. तुम्हाला फक्त मी बाजार दाखवून देतो. तर बाजार वगैरे बघू शकता, खूप मोठा असा बाजार आहे. आता तुम्हाला मी जुना मार्केटसुद्धा दाखवणार आहे. आता तुम्हाला मित्रांनो मी जुना मार्केट दाखवणार आहे. जर तुम्हाला म्हशी घ्यायला यायचं असेल तर बिनधास्त मंगळवारच्या दिवशी तुम्ही येऊ शकता मित्रांनो. जाफराबादी जातीचे तुम्हाला इथं म्हशी वगैरे पाहायला भेटतील. तर मित्रांनो, तुम्हाला मीना बाजारामध्ये अशाच मोठ्या मोठ्या मापाची बघू शकता मित्रांनो म्हशीची क्वालिटी वगैरे. अशाच क्वालिटीच्या तुम्हाला इथं म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी.
ये हमारे ससुराल का आदमी है ना, उनके ध्यान पड़ जाता, जानवर खराब हो जाता, तुम्हारे बेचना पड़ेगा.
घेतल्या का भैया?
हा, घेतले भाऊ.
क्या भावाने घेतले?
2 लाखाचे भावाने.
2 लाखाच्या भावाने घेतलेले का? बरं. तर मित्रांनो, पुढं बाजारात जायचं सुद्धा तुम्हाला काम नाही. तर तुम्हाला सुरुवातीलाच मोठ्या मोठ्या मापाच्या जाफराबादी जातीच्या म्हशी पाहायला भेटतील. जर तुम्हाला डायरेक्ट गुजरातून सुद्धा जर खरेदी करायची असेल तर तरी आपल्याकडे चॅनलवरती व्हिडिओ तसे आहेत मित्रांनो. आता बघू शकता मित्रांनो म्हशींची क्वालिटी वगैरे. चला, तुम्हाला जुना बाजार दाखवतो. तर मित्रांनो, हे आहे जुनं मार्केट. इथं तुम्हाला सर्व 80-90 हजाराच्या पुढच्या रेंज इथं सुद्धा तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील. आता हे मुरा जातीच्या म्हशी मित्रांनो, अनसभाई यांची दावणी. तर तुम्हाला पुढं दाखवतो बाजार. आता बरेच शेतकरी मित्रांनो नेहमी धुळे बाजारात येतात, पण हे मार्केट सुद्धा काही ना माहीत नाही अजून. तर म्हशी वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही, सर्व मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी पाहायला भेटणारी. तर इथं घाणच एवढी मित्रांनो, काय सांगावं तुम्हाला.
तर धावण बघू शकता मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता. ही धावणची मित्रांनो, ही साजिद भाईची धावण आहे. तर क्वालिटी वगैरे बघू शकता म्हशींची, टॉप क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
कच्चा 14-15 लीटर दूध चालू है इसमें.
इसमें कच्चा 14-15 लीटर चालू है क्या? अरे वाह, चौथा पांचवा दिन है.
चौथा पांचवा दिन है. इसमें ठीक है.
इसमें चिक चालू है. क्या बोल रहे इसके?
1.5 लाख रुपए.
1.5 लाख रुपए.
इसमें भी ठीक है.
इसमें भी चिक है जी. अरे वाह, बहुत बढ़िया क्वालिटी.
इसमें 12 लीटर दूध है.
इसमें 12 लीटर दूध है. क्या बोल रहे इसके?
1.40.
1.40.
ये कल रात को जनी.
ये कल रात को जनी हुई है क्या?
ठीक है जी.
अरे वाह, ये एक नंबर भैंस है.
ये तीन थाने है.
ये तीन थानी है क्या? कितना दूध है अभी इसमें?
12 है, 10 के बोले.
10 के बोली रही है, 12 लीटर है.
ये पानी देख दूसरे जाते थे.
ये दूसरे में है.
10 लीटर चीक चालू है.
10 लीटर चिक चालू है. अरे वाह. तर अभी क्या कीमत की है अपने पास शुरुआत?
1.40, 1.5 लाख, 25 जैसी भैंस.
लाख के नीचे वाली भी है क्या?
हाँ, ऐसी.
जी जी. तर मित्रांनो, लाखाच्या खालच्या पण आहे आणि लाखाच्या वरच्या पण आहे. जशी तुम्हाला म्हैस लागेल मित्रांनो, तशी तुम्हाला इथं किंमत वगैरे पाहायला भेटणार आहे साजिद भाईची दावणीला. आता यांच्याकडून दुधाची गॅरंटी राहते मित्रांनो, 10 लिटरची बोली.
10 लीटर की बोली.
तर एखादी म्हैस 12 लिटर त्यांचा इथं दावणीवर देत असेल मित्रांनो, तर ते त्यांच्याकडून 10 लिटरची बोली असते आणि 10 लिटर देत असेल तर 8 लिटरची बोली देतात मित्रांनो. नेहमी त्यांच्याकडं अशा म्हशी पाहायला भेटणार आहे क्वालिटीचे आणि बरेच शेतकरी त्यांच्याकडून म्हशी घेऊन गेलेले मित्रांनो.
10 लीटर कच्चा दूध है. चौथा दिन है. ये गाभन है सर.
हे सब गाभण आहे. अरे वा. तर मित्रांनो, या सर्व गाभणी म्हशी बघू शकता, म्हशींची क्वालिटी वगैरे एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. अरे वा, अरे वाह, एक टाइम का 10 देंगे.
10 लीटर का माप है भैंस का. टाइम का 10 लीटर देंगे.
अरे बहुत बड़ी भैंस है. अरे वाह. तर मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. इसकी क्या बोला शेठ?
1.40.
1.40. तर मित्रांनो, हिची 1.40 आहे. अरे 20 लिटर वाली की 1.60.
1.60 बोल रहा हूँ.
तर मित्रांनो, हिची 1.60 सांगायला आहे. तर ती सुटन मित्रांनो 1.30-40 पर्यंत, कारण की म्हैसच तेवढी आहे मित्रांनो, मोठी म्हैस आहे आणि दूधवाली म्हैस आहे, चांगली क्वालिटीची. जर तुम्हाला साजिद भाई यांच्या दावणीच्या म्हशी खरेदी करायच्या असतील तर व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्यांना कॉल करा मित्रांनो. बरेच शेतकऱ्यांनी आपल्याकडे व्हिडिओ पाहून म्हशी घेतलेली आहे, त्यांच्याकडे गॅरंटीच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला साजिद भाईच्या म्हशी दाखवलेल्या आहे. आता तुम्हाला प्रश्न पडत असाल की दर बाजारी यांचे म्हशी का दाखवतात, तर इथे काही व्यापारी मित्रांनो ते म्हशीची किंमत आपल्याला सांगत नाही. तर मग कसं आहे, तुम्हाला ते मुकाट्याने फक्त ते म्हशी दाखवून द्यायचं, ते आपल्यालाही पटत नाही. तर आता म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही, इथं सर्व तुम्हाला टॉप क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. आणि दूध असतं मित्रांनो इथं सर्व 10 लिटरच्या पुढचे तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील. 10 लिटरची खालची म्हशी कदाचित मोजक्या म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला इथं. तरी समोरची दावणी पोपटबाईची दावणी.
तुम्हारे बयान तो माम पक्का जाता.
तर म्हशी बघा मित्रांनो, तुम्ही फक्त इथं.
आप
हे बघा मित्रांनो, क्वालिटी म्हशींची.
तुम भी
अशाच क्वालिटी तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटणार आहे. समोर सोमाप्पाची दावण आहे.
नहीं ना राणा भाई जान दो इतना, बस बस, ये देखो, इतना उतना मत ये करो, जान बस, जान दो, मालिक का नाम लेके जाओ, माता जी का आशीर्वाद, हमारा आशीर्वाद है।
तर यांचा सौदा चालू आहे मित्रांनो इथं. आता इथले जे व्यापारी मित्रांनो, ते कसे आहे, त्यांना जेवढा बाजार असतो मित्रांनो, त्यामुळे त्यांना किंमत टाईम नाही, किंमत वगैरे सांगत नाही. तर तुम्हाला दर बाजाराप्रमाणे आपण तुम्हाला किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगितलेली. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.